Ahilyaनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 15 जून, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात अलर्ट, जिल्हादंडाधिकाऱ्यांचे 28 जूनपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू. ब्रम्हदेव आले तरी अजित पवारांच्या पक्षातील फूट रोखू शकणार नाहीत, आमदार रोहित पवारांचा दावा. शिखर बँक घोटाळा प्रकरणातील क्लीन चिटवर अण्णा हजारेंचा आक्षेप, अजित पवारांच्या अडचणी वाढल्या. अपघाताने भेट झाली तरी ती चूकच, गुंड गजा मारणेच्या भेटी संदर्भात खासदार Nilesh lanke यांचं स्पष्टीकरण. श्रीगोंदेतील प्रलंबित छत्रपती संभाजी महाराज स्मारकासाठी संभाजी ब्रिगेडचा रक्ताभिषेक आंदोलनाचा इशारा, जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांची माहिती. शिक्षक निवडणुकीसाठी नगर जिल्ह्यात 20 मतदान केंद्रे, फिरत्या पथकांची नियुक्ती. नेदरलँड्समध्ये घुमला छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार, शिवरायांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. हरित हायड्रोजन निर्मितीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सामंजस्य करार, कुलगुरू डॉक्टर PG Patil यांच्या प्रयत्नांना यश. शेवगावातील शेअर मार्केट फसवणूक प्रकरण, दोन सख्या भावांच्या विरोधात गुन्हा दाखल. विजय औटी व त्याच्या सहकाऱ्यांना कायमस्वरूपी तडीपार करा, विधिज्ञ असीम सरोदे यांची मुख्यमंत्री गृहमंत्र्यांकडे मागणी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.